तर बघू शकता आपले मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट नाही, इनो सोडा न घालता घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल उडपी स्टाईल मेंदू वडे आपले तयार आहेत. गरमागरम आपण याला चटणीसोबत सर्व करूया. हे बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी आणि हा एकदम छान असे क्रिस्पी झालेले आहेत.
तर आपण आज मेंदू वडा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण इथं घेतली आहे पाच ते सहा तास भिजत घातलेली उडदाची डाळ. हिला मी सा छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि याच्यात आपण पाणी न टाकता हिला आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. तर मी इथं छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. वडे कुरकुरीत होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, ते फॉलो करा, म्हणजे तुमचाही वडा कुरकुरीत आणि तेलकट न होता खूप छान असा वडा होणार आहे, मेंदू वडा. तुम्ही पाहू शकता मी छान अशी मस्त बारीक ही डाळ मिक्सरला वाटून घेतलेली आहे. पाणी न टाकता वाटून घेतली. तुम्ही तशीच वाटा, म्हणजे वडे असे कुसकुशीत होता आणि ते तेल तेलकट नाही होत मग. तर आपण याच्यात एक वाटण टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी घेतली मी इथं आता पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे एक इंच आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आपण त्याच भांड्यात घेतो. याच्यात एक चमचा जिरं, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या. ते तुम्ही तुमच्या याच्यानुसार कमी जास्त मिरच्या करू शकता. जर तुम्ही तिखट कमी खात असणार तर मिरच्या कमी घाला. तर आपण इथं हे पीठ मस्त असं याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं आपण याला चांगलं फेटून घेऊ तेवढं हे पीठ हलकं होईल व आपले वडे मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहेत. म्हणून त्याला याला चांगलं सात ते आठ मिनिटासाठी चांगलं फेटून घ्यायचं आहे. मोकळं असं भांडं घ्यायचं आहे थोडं मोठं आणि त्याच्यात हे पीठ आपल्याला क्लॉकवाईज फिरवायचं आहे फक्त याला. तर याला आता आपलं पीठ चांगलं फेटलं आहे, कसं चेक करायचं, एक गोळा छोटासा एक गोळा घ्यायचा, वाटीत एक पाणी पाणी घ्यायचं आणि त्याच्यात हा असा टाकून बघायचा. आता बघा आपला पाण्यावर तरंगतोय. तर आता आपलं पीठ, याचा अर्थ आपलं पीठ खूप छान असं मी फेटून घेतलेलं आहे आणि हे वडे करण्यासाठी आपण इथं आता हे मिरची आणि याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता टाकतोय आपण मीठ, टाकतोय आपण आता थोडी कोथिंबीर टाकतोय आणि याला चांगलं आता पुन्हा परत कालून घ्यायचं आहे आणि लगेच हे वडे याचे काढून घ्यायचे.
तर आपण इथं मेंदूवडा का मेंदूवडासोबत खायला चटणी बनवून घेणार आहोत, हिरवी चटणी. तर त्याच्यासाठी घेतले मी इथं पाच दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि माझ्याकडे फुटाण्याच्या डाळ्या नव्हत्या म्हणून, तुमच्याकडे पण नसतील तर ही आपली हरभऱ्याची डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही दोन ते तीन तास भिजत घालायची आहे. त्याच्यात घालायचा एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर आणि चवीनुसार याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता इथं आपली चटणी तयार आहे. तर आपण याला आता तडका देऊन घेणार आहोत चटणीला. तर आपण पॅनमध्ये इथं चटणीला तडका देण्यासाठी पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यात दोन पळी तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं का आपण याच्यात घालणार आहोत एक चमचा मोहरी, याच्यात घालायची आहे मोहरी, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. मस्त चुरचुरीत अशी फोडणी करायची. तर आपण याला मस्त आपली हिरवीगार खमंग अशी मेंदूवड्यासोबत खाण्यासाठी ही चटणी तयार झाली. तर आपलं तेल इथं व्यवस्थित तापलं आहे काय बघा, आपण चेक केलं आहे. आपलं तेल असं छान तापलेलं आहे. तेल तापण्यासाठी गॅस हा मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर तळून घ्यायचे आहेत वडे. त्याच्यात जे तर तुम्हाला वडा मी हातावर कसा बनवायचा ते दाखवते. फक्त एक गोळा घ्यायचा आहे, हात चांगले पाण्यात ओले करून घ्यायचे आहेत, हाताला पाणी लावायचं आहे फक्त असं पुढच्या बोटांवर आणि मध्ये एक असा दोघं बाजूने मस्त असा एक छेद करायचा आहे आणि हा वडा असा तेलात हलक्या हाताने सोडायचा आहे. आपण दुसराही वडा तसाच बनवणार आहोत. आता परत तसंच करायचं आहे. एक छान असा कलर आलेला आहे त्यांना आणि असे तेलावर हल हलके असे तरंगता येते, म्हणजे एकदम हलके आणि असे क्रिस्पी झालेले आहेत आपले वडे. गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे. थोडं म्हणजे पन्नास टक्के वडा तळला गेला का मग गॅस हा मीडियम फ्लेमवर करायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित मग मध्ये पण शिजतो. तर बघू शकता आपले मस्त सोनेरी रंगावर छान असे वडे तयार झालेले आहेत. आता या आपण यांना काढून घेणार आहोत. सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे. आता उरलेले वडे मी याच पद्धतीने
याच पद्धतीने पुढचे वडे आपण तयार करून घेणार आहोत. खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. दोघं हात ओले करायचे आहेत. आपले जे पुढचे चार बोटं आहेत त्याच्यावर एक आणि हे बघा अशा प्रकारे त्याच्यात असं हे छेद करायचं आहे. परत उलट्या बाजूनेही ते छेद तसंच करून घ्यायचं आहे. छान असं छेद तयार होतो आणि लगेच हलक्या हाताने हा वडा आपलं पीठ हलकं झाल्यामुळे बघा वडा कसा वरती तेलावरच तरंगतोय, तळाशी बसला नाही तो.
तर बघू शकता आपले मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट नाही, इनो सोडा न घालता घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल उडपी टाय स्टाईल मेंदू वडे आपले तयार आहेत. गरमागरम आपण याला चटणीसोबत सर्व करूया. हे बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी आणि वा एकदम छान असे क्रिस्पी झालेले आहे आणि एकदम त्याचा आकार वगैरे सर्व काही असे गोल गरगरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा.